तर अजित पवारांनी स्वतःच्या कुटुंबाबाबत म्हणजे पवार कुटुंबियांबाबत एक मोठं विधान केलंय. पवार कुटुंबातली कटुता आता संपेल असं वाटत नाही असं त्यांनी म्हटलं. वृत्तपत्राला त्यांनी मुलाखत दिली आणि अजित पवारांनी त्यात हे विधान केलंय. माझा भाऊ फारच नाराज आहे, टोकाची टीका करतोय असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे आता एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अजित पवारांनी केलेलं हे विधान चर्चेचा विषय ठरतंय आणि पवार कुटुंबातली कटुता आता संपेल असं वाटत नाही अशी खंत अजित पवारांनी व्यक्त केलेली आहे. सोबतच माझा भाऊ फारच माझ्यावर नाराज दिसतोय, माझ्यावर टोकाची टीका करतोय असं देखील अजित पवार यांनी मुलाखतीत म्हटलं. काय म्हटलंय त्यांनी एकदा बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. त्यांना प्रश्न विचारण्यात आला की पवार कुटुंबाची कटुता निर्माण झाली आहे ती दूर होईल का, तर त्यावर अजित पवार म्हणाले मला नाही वाटत, मी त्या दृष्टीने कधी विचार केला नाही. त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या सख्ख्या भावाशी कसे संबंध आहेत तुमचे, तर त्यांनी म्हटलं स्पष्टपणे की माझा भाऊ माझ्यावर फारच नाराज आहे, तो आता फार टोकाचं बोलायला लागलाय, कशामुळे त्याला असं वाटायला लागलं, त्याचा स्वभाव असा का झाला कळायला काही मार्ग नाही. मग त्यांच्याशी काही या संदर्भात तुमचं बोलणं झालं का असं अजित पवारांना विचारलं तर त्यांनी नाही असं उत्तर दिलं. दरम्यान यावर आता सुप्रिया सुळेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
ठीक आहे, आता
ताई, अजित पवारांनी असं म्हटलं की पवार घराण्यातली कटुता कमी होईल असं मला तरी वाटत नाही पुढच्या काळामध्ये.
तो त्यांचं मत आहे ना, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
त्यामुळे पहिले.
आणि हे इलेक्शन आमच्या कुटुंबाचं नाहीये, एक वैचारिक लढाई आहे, महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे. आणि मी माझ्या कुटुंबासाठी लढत नाहीये, मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी लढते. या भागातल्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये याच्यासाठी लढते, महिलांसाठी लढते, कारण का महिलांवर आघात येत आहे, महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार याच्यासाठी मी लढले. घरातला घरात हो, घरातला काय संबंध आहे याचा? आम्ही राजकारणात आमच्या घरासाठी नाही आलो, आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो.